दौंड तालुक्यातील कडेठाण येथे शेतात काम करणाऱ्या शेतकरी महिला लता बबन धावडे यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र तपासादरम्यान महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला नसून उपसरपंच असलेल्या महिलेच्या पुतण्यानेच तिची हत्या केल्याचं पोलीस तपासात अखेर निष्पन्न झालं. या प्रकरणी यवत पोलिसांनी दोघांना अटक केली. सतिलाल वाल्मीक मोरे, वयवर्ष 30, राहणार मूळ तिकी, तालुका चाळीसगाव, जिल्हा धुळे, सध्या राहणार कडेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे आणि अनिल पोपट धावडे, वयवर्ष 40, राहणार कडेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे असं अटक केलेल्या आरोपींची नावे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दौंड तालुक्यातील वरंड आणि कडेठाण गावच्या शिवेवर असलेल्या कडेठाण हद्दीत 7 डिसेंबर 2024 रोजी शेतात काम करणाऱ्या लताबाई बबन धावडे, वयवर्ष 50, राहणार कडेठाण यांच्यावर बिबट्याने हल्ला करून त्यांना ऊसाच्या शेतात फरफटत नेलं. या हल्ल्यात त्यांचं जागीच निधन झाल्याची घटना घडली होती. Lata Dhawade यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा गाजावाजा आरोपी आणि ग्रामस्थांनी केला होता. बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच पोलीस आणि वन विभागाचे जबाबदारी अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र ते घटनास्थळी पोहोचण्याआधीच महिलेचा मृतदेह घटनास्थळावरून हलवण्यात आला होता. महिलेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन पुणे येथील ससून रुग्णालयात करण्यात आलं. रिपोर्टमध्येही गंभीर मार लागल्याने महिलेचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. पोलिसांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने घेतलं नाही. सुरुवातीलाच या संदर्भात शंका उपस्थित करण्यात आली होती, कारण वन विभागाने देखील हा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाला नसल्याची शंका उपस्थित केली होती. यानंतर पुन्हा एकदा मृत महिलेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन वन विभागाच्या नागपूर येथील प्रादेशिक न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेत करण्यात आलं. वन विभागाने केलेल्या शवविच्छेदनात कोणत्याही वन्य प्राण्याने हल्ला करून महिलेचा मृत्यू झाला नसल्याचा अहवाल प्रादेशिक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूर पोलिसांना प्राप्त झाला. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. आरोपींनी महिलेच्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून आपापसात संगनमत करून Lata Dhawade यांना जीवे मारण्याचा कट रचला होता. महिलेचं तोंड आणि डोकं दगडाने ठेचून तिला जीवे मारल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. याबाबत पाटस पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख यांनी फिर्याद दिली असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक PS Chopange हे करत होते. Lata Dhawade या गावात खुरपण्यासाठी शेतात गेल्यानंतर त्यांना सतीलाल यांना बाजूला बोलवलं. आपल्या पुतण्याच्या घरी काम करणारा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यासोबत बांधावर गेल्या. त्यावेळी त्यांचं तोंड दाबून त्यांना बेशुद्ध केलं. त्यानंतर मग मुख्य आरोपी त्या ठिकाणी गेला. या दोघांनी मिळून दगडानं मारून खून केला अशी माहिती पोलिसांना प्राप्त झाली. याबाबत पाटस पोलीस चौकीचे उपनिरीक्षक सलीम शेख यांनी तक्रार दिली. दौंड तालुक्यातील कडेठाण येथे Lata Dhawade या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र या महिलेचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात नाही तर पुतण्यानं दगडानं खून करून बिबट्याच्या हल्ल्याचा बनाव केल्याचं पोलीस तपासात उघड झालं. या प्रकरणी यवत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.